आमच्या ते खोले महाराजांकडे काहीतरी पिंगळा का काय आहे, ते मला इतके लोक वैताग देते, मला म्हणजे तुम्ही म्हणत जा पिंगळा. मी म्हणलं ते कुठं नाही झाले माझ्या भोवती, मला दोन चार दिवसापासून म्हणजे तुम्ही म्हणा म्हणत आपल्याला नाही जमणार ते, त्यांना जमल, ते आपल्याला नाही जमणार. आपल्या पाटत नाही तर करून काय करायचं. तर त्यांनी बरोबर वैदीन बिदीन सगळे एकत्र बसवले, ते जमलं त्यांना. ते सुया बी बघा काहीतरी आहे. आणि त्याच्यातला एक जण मला म्हणला, महाराज मग तुम्ही म्हणा. मी म्हणलं मी इंगळा म्हणून पण पिंगळा नाही म्हणणार. आता त्यांचा पिंगळा ना आता माझा होता इंगळा.
धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, धडक मारली शंकरा, धडक मारली शंकरा, मारिली शंकरा, मारिली शंकरा, धडक मारली शंकरा. केला ब्रह्मया समा तेरा, केला ब्रह्मया समा तेरा, केला ब्रह्मया समा तेरा. इंद्रा चंद्रा सीतारा, चंद्रा सीतारा,
सामाजिक कोतवाल याने नाकपिले बहुता.
काय डीजे लावायची गरज?